आष्टीत स्वातंत्र्यदिन मिरवणुकीमध्ये भगवे झेंडे, शाळा प्रशासनावर कारवाईची मागणी. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त काढलेल्या मिरवणुकीत विद्यार्थ्यांच्या हातात भगवे झेंडे देऊन राष्ट्रीय एकात्मतेला खिंडार पाडल्याचा गंभीर आरोप जिल्हा परिषद शाळा नवीन काकडदरा येथील प्रशासनावर होत आहे. या प्रकारावर कठोर कारवाईची मागणी तळेगाव श्यामजी पंत येथील निखिल खडसे यांनी तहसीलदार तसेच संबंधित अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनानुसार मिरवणुकीत विद्यार्थी, शिक्षक, गावातील पदाधिकारी व नागरिकांच्या हातात भगवे झेंडे देण्यात आले. विशेष म्हणजे या झेंड्यांवर शाळेचे नाव व PM Shri योजनांचे चिन्ह, लोगो छापण्यात आले होते. हा प्रकार धर्मनिरपेक्ष भारताच्या मूल्यांना विरोधी असल्याचे नमूद करून मुख्याध्यापक, शिक्षण समिती व जबाबदार शिक्षकांवर फौजदारी गुन्हा दाखल करून निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या आरोपांना प्रतिक्रिया देताना शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर वासुदेव डायगव्हाणे यांनी सांगितले की विद्यार्थ्यांच्या हातून राष्ट्रीय तिरंग्याचा अपमान होऊ नये म्हणून प्रभात फेरीत शाळेचा झेंडा वापरलाय. विद्यार्थ्याच्या हातून राष्ट्रीय तिरंग्याचा अपमान होऊ नये म्हणून प्रभात फेरीत शाळेचा झेंडा वापरला. तो भगवा झेंडा नसून शाळेचे नाव व लोगो असलेला अधिकृत झेंडा आहे. आमच्या शाळेचे नाव देखील PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काकडदरा असे आहे. अवधूत शेंद्रे, Jansangramnews, Ashti.